नमस्ते मित्रांनो, तर आज आपण एका इंटरेस्टिंग टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. ते म्हणजे Arthritisमध्ये कुठल्या प्रकारचा डाएट घेतला पाहिजे किंवा कुठल्या घटकांचा आहारात समावेश केला तर Arthritisच्या रुग्णांना त्यांची लक्षणं कमी करण्यामध्ये मदत होईल याविषयी आज जा-, जाणून घेऊया. तर Arthritis म्हणजे संधिवात किंवा सांधेदुखी ह्या आजारामध्ये पेशंटच्या सांध्यांना किंवा जॉईंट्सला सूज येणे, पेशंटच्या हातापायाची जळजळ होणे किंवा हातापायामध्ये वेदना उठणे अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. Arthritisसाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल आहेत, पण आज आपण त्यामध्ये आहार कुठला घ्यावा याविषयी चर्चा करूया. डेफिनेटली फक्त आहाराद्वारे Arthritis काही क्युअर होणार नाही मित्रांनो, पण बॅलन्स डाएटच्या मदतीने आपण Arthritisची लक्षणं तर नक्कीच कमी करू शकतो. तर आता कोणते घटक आपण आपल्या आहारात घेतले पाहिजेत? तर स्टडीजमध्ये असं दिसून आलंय की Arthritisमध्ये एक विशिष्ट प्रकारची सूज शरीरामध्ये उत्पन्न झालेली असते, ज्याला इन्फ्लमेशन असं म्हणतात. तर ज्या पदार्थांमध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असतात असे पदार्थ आपण आपल्या आहारात घेतले पाहिजे. कुठले आहेत हे पदार्थ? पहिले म्हणजे सोयाबीन. सोयाबीन हा प्रोटीनचा एक खूप मोठा सोर्स आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स पण असतात, जे की अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज दाखवतात. दुसरं मासे. जे लोक नॉनव्हेज खातात ते माशांचा आपल्या आहारात समावेश करून Arthritisच्या लक्षणांमध्ये सुधारणा बघू शकतात. तिसरं oils. Olive oil, avocado oil, almond oil अशा प्रकारचे ऑइल्स आपण आपल्या आहारात घेतले पाहिजे. चौथं आहे चेरीज किंवा स्ट्रॉबेरीज, ब्लूबेरीज, रासबेरीज ह्या पदार्थांमध्ये देखील अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असतात. ब्रोकोली हा एक व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन केचा मोठा सोर्स आहे. ग्रीन टी ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहे. डेअरी प्रोडक्ट्स. मित्रांनो, व्हीगन डाएटचा खूप ट्रेंड आहे सध्या, पण पूर्णतः आहारातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ वगळणे काही सोयीचं ठरणार नाही, कारण दुधामधून आपल्याला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी मिळतं, जे की आपल्या बोन हेल्थसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे दुधाचा पदार्थ, अ, दुधाचे पदार्थ आणि दूध डेफिनेटली आहारात घेतले पाहिजे. पण जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर असे काही पदार्थ ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम मिळतं ते नक्कीच आहारात घेतले पाहिजे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नट्स ज्याच्यामध्ये अल्मंड आहे, पिस्ता किंवा वॉलनट आपल्या आहारात घेतले पाहिजेत.
बीन्स म्हणजे राजमा किंवा चवळी ह्याचाही वा वापर आहारात वाढवला पाहिजे, कारण की ह्याच्यामधून आपल्याला प्रोटीन्स मिळतात जे की आपल्या बोन हेल्थसाठी आणि मसल हेल्थसाठी चांगलं असतं. त्याचबरोबर सिट्रस फ्रूट्स म्हणजे संत्रे किंवा मोसंबी आपल्या आहारात घेतली पाहिजे. होल ग्रेन्स म्हणजे ओटमील किंवा ब्राऊन राईस ह्याचा समावेश आहारात करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे काही पदार्थ आहेत ज्याचा वापर आपण आहारात वाढवला तर Arthritisच्या लक्षणांमध्ये सुधारणा दिसून येते. त्याचबरोबर काही पदार्थांचा वापर कमी करणंही गरजेचं आहे, जसं की alcohol, sugar containing drinks, high salt किंवा ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्ती असतं अशा प्रकारचे पदार्थ आहारात घेणं टाळावं. त्याचबरोबर हाय फॅट कंटेनिंग फूड्स किंवा प्रोसेस्ड फूड्स ह्यांचाही वापर आहारात कमीत कमी करावा. मित्रांनो, ह्या डाएटनी फक्त Arthritis किंवा आपल्या जॉईंटचंच आरोग्य वाढत नाही, तर आपलं ब्लड प्रेशर कमी होऊन हार्टसाठीही हा डाएट उपयुक्त ठरतो. त्याचबरोबर वजनात सुद्धा घट होऊन सांध्यादुखीचा त्रास कमी होऊ शकतो. तर मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि Arthritisच्या पेशंटमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.